नमस्कार, मी bhagyashree phatak. Market aani Me हा सोप्या मराठीतून शेअर मार्केट समजावून सांगण्याचा माझा एक उपक्रम आहे. मी चोवीस आणि पंचवीस फेब्रुवारीला ठाण्यात कोर्स ठेवला आहे. हा कोर्स ऑफलाईन आहे, स्टेशनच्या जवळ आहे. कुणाला चौकशी करायची असेल त्यांच्यासाठी mobile number nine six nine nine six one five five zero seven, nine six nine nine six one five five zero seven या नंबरवर तुम्ही कोर्सची चौकशी करू शकता. आता आपण व्हिडिओकडे वळूया. सकाळी ज्याप्रमाणे डेटा निगेटिव्ह होता, प्रत्येक गोष्ट भारताच्या विरोधात होती, अमेरिकेचं इन्फ्लेशन वाढलं होतं, त्यामुळे मार्केट पडेल असा एक अंदाज होता. तर तसं सुरुवातीला एक मार्केट सहाशे पॉईंट पडलं. सहाशे पॉईंट पडल्यानंतर मात्र हळूहळू हळूहळू मार्केट सावरत गेलं. मग ज्यांनी शॉर्टिंग केली होती त्यांना ते शॉर्ट कव्हरिंग करावं लागलं आणि दिवसाच्या शेवटी अडीचशे पॉईंट साधारण मार्केट तेजीत राहिलं. त्याच्यामध्ये अरविंदो फार्माच्या संबंधात अरविंदो फार्मा आणि वेदांता दोन गोष्टी बरोबर एकाविरुद्ध एक झाल्या. वेदांताचा शेअर साधारण दहा रुपये वाढला आणि अरविंदो फार्माचा शेअर चांगलाच पडला, एक स साठ सत्तर रुपयाच्या आसपास. तर असं का घडलं? अरविंदो फार्माचा रिझल्ट तर छान आला होता. तर अरविंदो फार्माचं जे इंजेक्टेबल युनिट आहे त्याच्या लॅब रिपोर्ट जो दिलाय त्या लॅब रिपोर्टचा डेटा अपूर्ण आहे. युजिया युनिटमध्ये काही इन्फेक्शन थांबवण्यासाठी प्रक्रिया योग्य प्रकारे पालन केलेली नाही. पुष्कळ तारखा, वेळ सगळ्या गोष्टी बदललेल्या दिसतात. बॅच प्रोडक्शनचा रिपोर्टसुद्धा पूर्ण नाही आहे. प्रोडक्शन प्रोटोकॉलचं पालन केलेलं नाही आहे. हे सगळं आढळल्यामुळे नऊ त्रुटी यू एस एफ डी एनी दाखवल्या आहेत आणि डेटा इंटेग्रिटीचा इश्यू हा आहे म्हणून शेअर पडला. त्याविरुद्ध वेदांताचं जे कॉपर स्मेल्टिंग युनिट आहे तुतीकोरिनला, तामिळनाडू इथे स्टरलाइटचं, तर त्याच्यामध्ये दोन हजार अठरामध्ये पोल्युशनच्या कारणास्तव ते युनिट बंद झालं होतं. बराच दंगा झाला होता, गोंधळ झाला होता, तेरा माणसं मेली होती. त्यामुळे दोन हजार अठरामध्ये कोर्टाने ते युनिट बंद करायला सांगितलं होतं. पण आता चंद्रचूड यांनी असं सांगितलंय की I I टीमधले एन्व्हायरमेंट एक्सपर्ट कमिटीमध्ये घेऊन एक पॅनल किंवा कमिटी स्थापन करून ते युनिट सुरू होत आहे का हे पाहावं, कारण देशाचं त्यामुळे नुकसान होत आहे. तर असे उद्योगधंदे बंद करून योग्य होणार नाही, तर पोल्युशन होणार नाही किंवा एन्व्हायरमेंटला धोका होणार नाही, अशी काही व्यवस्था करता येईल का हे पाहावं, असं कोर्टाचं म्हणणं पडलं. आणि त्यामुळे वेदांताचा शेअर जवळजवळ दहा रुपयांनी वाढला. ग्रॅफाईटचा रिझल्ट लागला, प्रॉफिट कमी झालं, रेव्हेन्यू कमी, मार्जिन कमी. स्नोमॅन लॉजिस्टिक्सचा प्रॉफिट वाढला, रेव्हेन्यू कमी झाला. फॅक्ट फॅक्टचा रिझल्ट खराब आला, प्रॉफिट, रेव्हेन्यू, मार्जिन सगळंच कमी झालं. टाटा पॉवरनी टाटा कम्युनिकेशन बरोबर करार केला. बॉशचा रिझल्ट कालच लागलाय. बॉशनी दोनशे पाच रुपये एवढा डिव्हिडंड दिलाय आणि त्याची रेकॉर्ड डेट तेवीस फेब्रुवारी अशी ठेवली आहे. जी व्ही के ही फायद्यातून तोट्यात गेली आहे. तर आपण आणखी अडाणी ग्रुपचे जे चार शेअर आहेत त्याचा आउटलुक निगेटिव्ह होता, तो आउटलुक निगेटिव्हवरनं मूडीजनी स्टेबल केला, म्हणून त्या शेअरमध्ये आज तेजी होती. त्याच्यामध्ये Adani green, Adani energy, Adani transmission, Adani enterprises, Adani port अशा शेअरचा समावेश आहे. गोदरेज प्रॉपर्टीनी हैदराबादला बारा पॉईंट पाच एकर जमीन हाऊसिंग प्रोजेक्टसाठी घेतली. यातून त्यांना तीन हजार पाचशे कोटी उत्पन्नाची अपेक्षा आहे. पण यामुळे हैदराबाद प्रॉपर्टी मार्केटमध्ये त्यांचं पदार्पण होईल. नजाराची एक सबसिडियरी आहे नॉडविन गेमिंग. ही हंड्रेड पर्सेंट सबसिडियरी आहे नजाराची. हिनी निंजा ग्लोटा या यू ए ई आणि तुर्कीची जी कंपनी आहे त्याच्यामध्ये शंभर टक्के स्टेक घेण्यासाठी ॲग्रीमेंट केलं. इंडिगोनी बी ओ सी एव्हिएशन बरोबर चार एअरबस ए तीनशे वीस एन ई ओ एअरक्राफ्टसाठी फायनान्सिंग करार केला. G E shipping medium range product tanker खरेदी करण्यासाठी जी जी ई शिपिंगनी सुद्धा करार केला. अडाणी ग्रीन ही नॅशनल ग्रीडला गुजरातमधल्या खावडा इथून पॉवर सप्लाय करायला तिने सुरुवात केली. गुजरातमध्ये खावडा येथे पाचशे एक्कावन्न megawatt solar energy plant operational झाला आणि तिथूनच नॅशनल ग्रीडला त्यांनी पॉवर सप्लाय करायला सुरुवात केली. जे एस डब्ल्यू स्टीलचं क्रूड स्टील उत्पादन सात टक्क्यांनी वाढलं. इंडियन ह्यूम पाईपला चारशे पंच्याण्णव कोटीची ऑर्डर मिळाली. इप्काचा रिझल्ट खूप सुंदर आला, प्रॉफिट रेव्हेन्यू मार्जिन वाढलं. महिंद्रा अँड महिंद्राचा रिझल्ट पण चांगला आला, पण त्यांचं मार्जिन थोडंसं कमी झालं म्हणून शेअर मंदीत गेला. एस्कॉर्ट्सनी एस्कॉर्ट्स कुबोटा त्यांनी राजस्थान इंडस्ट्रीयल कॉर्पोरेशनला जमीन अधिग्रहण करण्यासाठी एक्सप्रेशन ऑफ इंटरेस्ट दिलं. भिलाऊत इथे ग्रीन फील्ड मॅन्युफॅक्चरिंग युनिट किंवा प्लांट एस्कॉर्ट्स लावणार आहे.
डी सी डब्ल्यू ही फायद्यातून तोट्यात गेली, रेव्हेन्यू कमी झालं, मार्जिन कमी झालं. नाटको फार्मा, नाटको फार्माचं प्रॉफिट वाढलं, रेव्हेन्यू वाढलं, मार्जिन वाढलं, त्यांनी सव्वा रुपया एवढा डिव्हिडंड दिला. नुवामाचं सुद्धा प्रॉफिट वाढलं. वोखार्ड, वोखार्डचा तोटा कमी झाला, त्यांचं उत्पन्न वाढलं. K P I green, K P I ग्रीनचं profit revenue वाढलं पण मार्जिन कमी झालं. आज इरिडा एकशे चोपन्न रुपयाच्या लोअर सर्किटवरून एकशे सत्तर रुपये वीस पैसे का पंचवीस पैसे काहीतरी एवढ्या अप्पर सर्किटवर गेला, त्यांच्यामध्ये लार्ज ट्रेड झाला. सरकारने ॲडव्हान्स्ड वेपन इक्विपमेंटसाठी एक सतराशे कोटी रुपयाचं कॉन्ट्रॅक्ट साईन केलं. क्रॉम्प्टन ग्रीव्स किंवा क्रॉम्प्टन कन्झ्युमर त्यांचा प्रॉफिट वाढला, रेव्हेन्यू वाढलं, मार्जिन कमी झालं. सन टी व्ही, सन टी व्हीचं प्रॉफिट वाढलं, रेव्हेन्यू वाढलं, मार्जिन कमी झालं. गुजरात स्टेट पेट्रोनेट यांचं प्रॉफिट कमी झालं, रेव्हेन्यू मार्जिन वाढलं. श्रीराम प्रॉपर्टी यांचं रेव्हेन्यू कमी झालं, मार्जिन वाढलं. कपॅसिटे इन्फ्रा यांचं प्रॉफिट रेव्हेन्यू वाढलं, मार्जिन कमी झालं. N M D C, N M D सीचा रिझल्ट चांगला आला, प्रॉफिट रेव्हेन्यू मार्जिन सगळ्याच गोष्टी वाढल्या. आज होलसेल प्राइस इंडेक्स जानेवारीचा पॉईंट सत्तावीस एवढा आला, तर तो डिसेंबरमध्ये पॉईंट त्र्याहत्तर पर्सेंट एवढा होता. म्हणजे डिसेंबरपेक्षा जानेवारीमध्ये होलसेल प्राइस इंडेक्स किंवा ठोक महागाई कमी झाली, हे याचं चिन्ह आहे. एक एक दिवस मार्केट तेजीत, एक दिवस मार्केट मंदीत, पण मंदीमध्ये जे शेअर जातात तेच दुसरे दिवशी तेजीमध्ये येत नाहीत. त्यामुळे सगळ्यांचाच या अशा मार्केटमध्ये गोंधळ होतो आहे.
आज बुलिश एनगल्फिंग पॅटर्न तयार झाला आहे, त्यामुळे खरी तेजी सुरू राहिली पाहिजे. तर बघूया उद्या काय काय होत आहे. बाकीच्या गोष्टी आपल्यासाठी अनुकूल असतील तर तेजी सुरू राहील. पण आता जिथे जिथे प्रॉफिट मिळत आहे तिथे तिथे काही प्रमाणात प्रॉफिट बुकिंग करा, तेच तुमच्या फायद्याचं किंवा हिताचं राहील. नमस्ते.